हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर वास्तुशांतीचा व्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल आणि वास्तुशांती झाल्यानंतर तर दुसऱ्या दिवसाचा बघू शकता. <laughs> फुल पसाराच पसारा आहे. पण आणि आज असं सकाळी आवरला गेला असता, पण माझा आज टी ई टीचा एक्झाम होता. तर टी ई टी एक्झामसाठी मी गेलेली होते. तोपर्यंत मम्मी त्यांनी हा पसारा बाजूला केला आणि बेड लावायचा होता. मेन बेड नव्हता आत्तापर्यंत लावलेला रूममध्ये, तर बेड लावायचं होतं, तर बेड लावलेला गेलेला आहे आता बऱ्यापैकी. म्हणजे भावाने मदत केली, भा सगळं काम असं भावाने, आईने, मामी होते, मामींनी पण बऱ्यापैकी असं काम हँडल केलं. आणि बाकी बहिणी वगैरे आणि नणंदताई होत्याच काल आवर आवरण्यासाठी. परंतु मग भावाने खूप प्रमाणात असं भावाच्या मदतीमुळे भरपूर काही गोष्टी अशा घडल्या. सगळं काम कार्यक्रम त्याने हँडल केला, जेणेकरून मनस्वीच्या पप्पांना सुद्धा लोड आलेला नाही. आणि मनस्वीचे पप्पा लोड न घेता सुद्धा झोपलेले आहे, झोपले आहे, आराम करताय. पण मला आराम नाही करायचा, कारण की आम मी पण रात्रीची भरपूर जागले, पण आराम नको म्हटलं, कारण की आराम केला तर क पसारा असा लावायचा. तसंच नाही. हे बघू शकता, दोन ठिकाणं म्हणजे नणंदताईंकडून आणि बहिणीकडून गोधड्या मागवले होते. भरपूर पाहुणे होते, त्यांना झोपण्यासाठी लागत होतं, तर तिच्याकडून मागवलेलं आहे. तर आता आई म्हणते का मी आहे तो सेट करून घे, कारण की ती आज थांबणार आहे आणि उद्या लगेच जायचं म्हणते. तर म्हणे मी आहे तोपर्यंत आवरून घे. तर म्हटलं चला जेवढं जेमतेम होईल तसं आवरून आवरून घेऊ. तर मम्मीने इकडं काढलेले आहे, जर काही कपडे फेकायचे असेल तर फेकू शकतो, पाहिजे असेल तर ठेवू शकतो. म्हणून कपडे आता निवडून निवडून घेतो. भरपूर कपडे तिकडे बऱ्यापैकी फेकलेच होते, परंतु आता काही निघतच आहे, काही राहून जातं असं. तर फ्रेंड्स, दुपारी लॉक सुरुवात केली होती, परंतु काय झालं, भरपूर अशी कामं होते, आवरता आवरता बराचसा वेळ गेला. आणि आमच्या मनस्वीचं चाललंय का केव्हापासून चाललंय का, आई प्लीज जे गिफ्ट आलेले ना तर ते सगळेच ओपन कर. तर म्हटलं चला आता गिफ्ट पण ओपन करूया, गिफ्टचा लॉक बनवूया वास्तुशांतीसाठी. कोणी कोणी काय काय गिफ्ट दिले ते बघूया. तर आम्ही गिफ्टच ओपन करतोय. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं बघू शकता, बेड पर बऱ्यापैकी आम्ही क्लीन केलेलं आहे. म्हणजे सामान हे तर आता सगळं व्यवस्थित ओपन केल्यानंतर कसं एक्साइटमेंट असती काय काय गिफ्ट आहे ते बघण्याची. तर मनस्वीला सकाळपासून एक्साइटमेंट लागलेली काय काय गिफ्ट आहे. तर चला पहिले ती बॉक्सच घेऊन बसली काय गिफ्ट आहे. बाळ बघू शकतो काय उद्योग करेल काय नाही ते बघू शकता. बॉक्सवर जाऊन बसतोय, काय काय करतोय. सगळ्यात महत्वाचं जे जे गिफ्ट ओपन केलेलं नव्हतं ते तुम्हाला दाखवते, ते त्याच्याजवळ आहे. तर ब्लेंडर आहे, ते माझ्या बहिणीने गिफ्ट केलेलं आहे. तर तिने गिफ्ट घेता लगेच आणल्यानं दाखव, तिने पॅक करून आणलं, डायरेक्ट ओपन आणलं. ब्लेंडर आहे त्यामध्ये. तर आता घेतला असता पण देवांश रडेल म्हणून घेत नाही. तर आता मी जेवढे शक्य होईल आता दाखवण्याचा प्रयत्न करते काय काय गिफ्ट आहे ते.
सगळ्यात पहिले गिफ्ट आहे भाऊसाहेब पाटोळे विजयनगर, म्हणजे हे माझ्या बहिणी बहिणीने आणलेलं आहे हे गिफ्ट. तर दाखवते काय आहे त्यामध्ये.
या ठिकाणी देवांश बघितलं तर लगेच गिफ्टवर जातोय आणि ज्यावेळेस तो आम्हाला प्रेझेंट भेटायचा त्यावेळेस तो पकडून घ्यायचा अगोदरच गिफ्ट. गिफ्ट जायला काही प्रॉब्लेम नाही, पण जर का तिकडे पडलं तर लागून जाईल. अरे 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 हे पडेल हळूच हळूच बेटा. या ठिकाणी लेडीजला लागणारे आवश्यक वस्तू अशा आलेले आहे.
मी ओपन नाही करत पूर्ण, पण यामध्ये आहे पॅन, पॅन आहे इंडक्शन कुकवेअर तवा, इंडक्शन कुकवेअर तवा. तर छान असा तवा भेटलेला आहे गिफ्ट, जे आम्हाला खूप गरजेचं असतं, तर ते भेटलेलं आहे. मस्त असं प्रेझेंट भेटलेलं आहे. Thank you ताई, तू पण व्हिडिओ बघते त्यामुळे व्हिडिओद्वारे तुझं गिफ्ट मला खूप आवडलं. Thank you.
तर तसं मन समाधान होत नाही, बसल्यानंतर त्याचं मन समाधान होणार आहे. बैस व्यवस्थित चल.
तर फ्रेंड्स, सगळ्यात मोठं गिफ्ट जे यांच्या जॉबवरनं आलेलं आहे, तर जॉबवरच्या कलिग्सने त्यांना गिफ्ट केलेलं आहे. खूप मोठं गिफ्ट आहे, तर ओपन करूया यामध्ये काय आहे ते.
देवांश झोपायला गेला होता पण त्याला काही राहवलं नाही, तो पण गिफ्ट बघायला आला. गिफ्ट पाय ठेवायचे असतं त्याला, त्यामुळे.
तर फ्रेंड्स, गिफ्ट ओपन झालेलं आहे. भरपूर असं मोठं गिफ्ट आम्हाला भेटलेलं आहे. तर गॅस स्टोव भेटले, गॅस स्टोव म्हणजे गॅस शेगडी भेटलेली आहे. तर हे गिफ्ट आम्हाला भेटलेलं आहे यांच्या जॉबवरच्या कलिग्स कडून भेटलेलं आहे. तर छान असं गिफ्ट भेटलेलं आहे. तर thank you. तुम्ही व्हिडिओ बघता तर तुम्हाला व्हिडिओद्वारेच thank you म्हणते. तर छान असं ओपन करते मी बॉक्स. बाळ काय मध्ये मध्ये येते, त्यामुळे आम्हाला व्यवस्थित अशी व्हिडिओ पण करता येत नाही. अरे देवांश झोपला. भाई कसं झोपला ते कसं. उठ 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 आता.
दादू, बाकीचे गिफ्ट कधी ओपन करून दाखवायचे? चल पटकन, हो बाजूला,
असे असे जर व्हिडिओ बनवायला लागला तर
हो बाजूला.
तर गिफ्ट मध्ये भेटलेले आहे मस्त गॅस शेगडी. तर चला आपण बॉक्स ओपन करूया. छान गिफ्ट भेटलेलं आहे, मला खूप आवडलं, मस्त. आता याचा कवर काय काढत नाही, असंच ठेवते, कारण की याची गरज तर प्रत्येकाला भासतच असते.
हे आपल्याला जास्त भासणार आहे की टिफिन सर्व्हिसमुळे याची गरज आहे.
तर जास्त तर कारण हम्म आता तीन असल्यामुळं लवकरात लवकर काम होईल.
ते दोन बर्नरचे असल्यानंतर आपल्याला वेळ लागतो, तीन बर्नर लवकर होईल.
तर छान, thank you.
Thanks all of you.
छान, म्हणजे खूप मला मनापासून आवडलेलं आहे हे गिफ्ट, आमच्या रोजच्या उपयोगातलं आहे म्हणून. तर आते बहिणीने म्हणजे माझ्या बहिणीने छान असं ब्लेंडर घेतलेलं आहे, बघू शकता. तिला रोज युजफुल आहे. म्हणजे काय होतं, ती पण टिफिन सर्व्हिस करते, तिला गरजेचं असतं. तसंच माझा विचार करून तिने माझ्यासाठी हे ब्लेंडर घेतलेलं आहे. तर thank you ताई, गिफ्ट खूप छान आहे तुझं पण. तर नेक्स्ट गिफ्ट गिफ्ट आहे म्हणजे मतकर फॅमिलीकडून, म्हणजे माझ्या मावस सासूबाईंकडून, त्यांच्या फॅमिलीकडून. तर बघूया काय गिफ्ट आहे ते. मदत करते. तर चला, मावस सासूबाईंकडून भेटलेले गिफ्ट म्हणजे हा स्पून सेट, कारण की माझ्याकडे खरंच स्पून कमी होते. तर thank you Matkar family. तर छान गिफ्ट दिलेलं आहे तुम्ही पण, मस्त. आणि माझ्या खरंच स्पून स्पून सेटच नव्हता, तर thank you. तर नेक्स्ट गिफ्ट आहे आमच्याच अपार्टमेंटमध्ये राहणारे दादा आणि ताईंनी दिलेले आहे गिफ्ट. तर चला ओपन करूया ह्यामध्ये काय आहे ते.
बघूया काय आहे ते. Handicraft frame. Wow, Ganpati Bappa, खूप छान, मस्त, खूप छान. गणपती बाप्पा आले आमच्या घरी, मस्त, खूप छान. हा ना, खरंच आवडले तुम्हाला?
हो, एकदम छान, मस्त.
वाव,
हँडीक्राफ्ट आहे ते.
हो ना, छान आहे खरंच. म्हणजे मी तुम्हाला ओपन पण करून दाखवते, बघू शकता. ऍक्च्युली मध्ये त्यांना माहितीच नाही मी एक ब्लॉगर आहे, व्हिडिओ बनवते, पण तरी thank you त्यांच्यासाठी पण. कधी ना कधी कळेलच त्यांना, व्हिडिओ बघतीलच ते. तर आताच thank you म्हणून ठेवते. छान गिफ्ट, मस्त गिफ्ट भेटले त्यांच्याकडनं. तर फ्रेंड्स चला आता बाळ पण रडतंय आहे, तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. आता हे गिफ्ट दाखवले, नेक्स्ट बाकीचे गिफ्ट तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर फ्रेंड्स आजचे गिफ्ट व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.